नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे nashik कार्यकारिणीमध्ये नुकतेच फेरबदल झालेले आहेत आणि त्याची विशेष म्हणजे महानगर प्रमुख पदाची जी जबाबदारी आहे ती विलासअण्णा शिंदे यांच्या खांद्यावर टाकलेली आहे. खरं तर विलासअण्णा शिंदे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेमध्ये अनेक पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत, चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे पक्षाने त्यांच्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत विलासअण्णा शिंदे आहेत. अण्णा, तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra live मध्ये.
धन्यवाद. नमस्कार.
काय सांगाल, एक माझा पहिला प्रश्न आहे की एक एकनिष्ठतेचं हे फळ मिळालं तुम्हाला?
नक्कीच गेली एकोणतीस वर्षापासून shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन शिवसेनेच्या प्रवाहामध्ये आलो. शिवसैनिक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. पंच्याण्णव साली मी शाखा प्रमुख झालो होतो. त्यावेळेस विनायक पांडे हे महानगर प्रमुख होते आणि कधी वाटलंही नव्हतं की या nashik महानगरपालिकेचा मी नगरसेवक होईल, गटनेता होईल किंवा महानगर प्रमुख होईल, असा कुठलाही विचार मनामध्ये नव्हता. त्याच्यामुळे प्रामाणिकपणाने समाजकार्य सुरू ठेवलं. समाजकार्याची जोड राजकारणाची जोड असायला हवी म्हणून विविध पदांच्या माध्यमातून मी उपजिल्हा प्रमुख पण होतो आणि विधानसभा संपर्क प्रमुख पण विधानसभा संपर्क प्रमुख पण जबाबदारी स्वीकारली आहे.
बरोबर
दोन हजार बाराला nashik महानगरपालिकेची निवडणुकीची पहिली संधी मला त्या ठिकाणी पक्षाने उपल उपलब्ध करून दिली, मिळाली कामाच्या जोरावरती, प्रामाणिकपणाच्या जोरावरती.
मिळाले,
आणि जर आपण काम स्वच्छ असेल, आपल्याकडे प्रामाणिकपणा असेल आणि जिद्द असेल तर माझ्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना, कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी कुठलीच नाही. आणि त्यावेळेस मला दोन हजार बाराला नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, पक्षाने मला उमेदवारी दिली आणि निवडून आलो. मनसेची लाट होती त्यावेळेस, मनसेच्या लाटेत सुद्धा निवडून आलो आणि चांगलं काम करत सुरुवात केली. पाच वर्ष nashik महापालिकेत चांगलं काम केलं आणि दोन हजार सतराला पुन्हा निवडणूक झाला, चारचा प्रभाग झाला. आपल्याला आनंद वाटतो सांगायला की ह्या nashik महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्या विभागां शहरामध्ये nashik महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकमेव प्रभाग असा आहे की जिथे चारही नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. हे फक्त आणि फक्त प्रामाणिकपणा आणि आपल्या कामाच्या जोरावरती.
बरोबर. पण आता जी जबाबदारी आहे ती खूप मोठं ओझं घेऊन आली असं वाटतंय का? कारण आपण बघतोय की शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, शिवसेनेचे दोन भाग पडलेले आहेत आणि त्यानंतर ही पहिली निवडणूक येते, तर एक थोडी जास्त जबाबदारी वाढली असं वाटतं?
मुळात जर आपण शिवसेनेचा इतिहास जर बघितला तर या अशा घटना या शिवसेनेच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक वेळा झालेल्या आहेत. जे जे मोठे नेते आज आहेत या महाराष्ट्राला स्वतःहून समजताय किंवा महाराष्ट्राला दिसताय आणि ह्या महाराष्ट्र असेल किंवा nashik असेल यांना सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. जेही लोक मोठे झाले आज जे बोलतायत शिवसेनेवरती, ते त्यांची पार्श्वभूमी शिवसैनिकपासूनच सुरुवात झालेली आहे. त्यांना नाव वलय हे शिवसेनेने दिले आहे. त्याच्यामुळे असे अनेक आव्हानं आले. शिवसैनिक हा कुठल्याही आव्हानाला कधीच भीत नाही, घाबरत नाही, कारण हे आव्हान आम्ही अनेक बघितलेले आहे. आणि शिवसैनिक या नावातच आहे त्या सगळ्या गोष्टी येतात. संकटांना येणारच आहे, संकटाला सामोरं जायचं, त्याच्यातून आपला मार्गक्रमण करायचा आणि चांगल्या दिशेला घेऊन जायचं, हे आम्हाला नवीन नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्याचं काही आव्हान वगैरे काही वाटत नाही.
पण मात्र आता नाव पक्ष देखील तुमचं चेंज झालेलं आहे, तुमचं चिन्ह चेंज झालेलं आहे, त्याबद्दल एक कुठेतरी वाटतं का असं की कुठं परिणाम याचा दिसून येईल?
सोशल मीडियाचा जेव्हा युग आहे, या सोशल मीडियाच्या याच्यामध्ये ज्या दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा मशाल चिन्ह देण्यात आलं, हे कसं दिलं काय दिलं त्या खोलात मी जाणार नाही. shivsena कोणाची कोणाला विचारलं लहान मुलाला तरी ते सांगाल का shivsena कोणाची, धनुष्यबाण चिन्ह कोणाचे. परंतु असं त्या वेगळ्या वेगळ्या घटना या सगळ्या लोकांना, नागरिकांना, महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही. परंतु ज्या दिवशी ही मशाल चिन्ह मिळालं त्याच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण राज्यात ही मशाल पोहोचलेली आहे. उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने अडीच वर्ष आपल्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम केलं, तर तुम्हाला सांगतो कोविडचा काळ होता. कोविडच्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या कामाने त्यांना मुख्यमंत्री म्हणून नाही तर त्याच्याही मोठं पद या जनतेने दिलं, ते म्हणजे कुटुंब प्रमुख.
बरोबर,
उद्धवजी ठाकरे साहेब हे प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचे प्रमुख वाटतात, कुटुंबातले वाटतात. एवढा जनतेमध्ये त्यांनी आपला विषयीचा जे काही जनतेमध्ये आपलं स्थान निर्माण केलं कामाच्या माध्यमातून. आणि shivsena आणि समाजकार्य हे काही नवीन नाही आहे, पहिल्यापासून आमचं ब्रीदवाक्यच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्या धोरणानेच आम्ही काम करत आलेलो आहे. आणि आनंद याचा होतोय की हे बघा काय होतं, जे उमेदवार, जे काही आमदार किंवा तुम्ही जे तुमचा जो रोख आहे, जे गेले ते गेले, त्याच्यासाठी shivsena कधी शांत नाही बसली, उलट काही परिणाम होणार नाही.
म्हणजे त्यांचा काही परिणाम होणार नाही.
कारण ज्यांनी निवडून दिलं ते मतदार जागेवरती, ज्यांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून दिले, shivsena म्हणून निवडून दिलं, शिवसेनेच्या कामावर निवडून दिलं, ते शिवसेनेचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे.
पण अण्णा एक अण्णा एक असा पण आरोप होतोय की आम्ही आल्यानंतर आम्ही अनेक कामं केली, nashikमध्ये अनेक कामं केली, अगोदर कामं होत नव्हती. आता nashik महापालिकेमध्ये तुम्ही अनेक दिवसांपासून आहात नगरसेवक पदावर, तुम्ही अनेक विषयांवर आवाज उठवलेला आहे, तुम्हाला वाटतं का काही फरक झाला असा?
मला तुम्ही एक सांगा, तुम्ही आतापर्यंत शिवसेनेच्या पदावरती निवडून आले आणि शिवसेनेमध्ये जाऊन तुम्हाला काम नाही करता आलं, तुम्हाला पक्षप्रमुखांनी अडवलं होतं का? तुम्हाला नागरिकांनी अडवलं होतं का? हे बा, हे सगळे कारण आहे, हे फक्त काहीतरी पळवाटा आहे आणि म्हणून काहीतरी सांगायचं आम्हाला काम करताच नाही आलं, आम्हाला हेच नाही झालं. मग तुम्ही एवढ्या वर्षापासून जे आज आहात, तुम्ही काल काय होता ते पहिले विचार करा, आज काय आहात हा विचार करा, आणि तुम्ही इथं कोणापर्यंत कोणामुळे आलात हा पण विचार केला पाहिजे. आणि जनता जनार्दन आहे, जनतेच्या सगळं लक्षात आहे, वेळ आल्यावरती जनता हा योग्य धडा त्या लोकांना जे ज्या ज्या लोकांनी नुसती शिवसेनेशीच गद्दारी नाही झालेली, ही मतदारांशी पण गद्दारी झालेली आहे. तुम्ही पुन्हा लक्षात घ्या, shivsena नेतृत्वाचे त्यांनी पाठीमध्ये खंजीर खूपच आहे. पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी मेहनत केली, मी इथं बसलोय पण मला निवडून आणण्यासाठी अनेक शिवसैनिक काम करतात, अनेक मतदार माझ्यावर विश्वास टाकतात, त्यांना त्यांचा विश्वासघात करून, पक्षाचा विश्वासघात करून, मतदारांचा विश्वासघात करून, पदाधिकाऱ्यांचा विश्वासघात करून मी कोणाला विश्वास न घेता जर निघून गेलो तर त्या मतदारांना किंवा त्या पदाधिकाऱ्यांना मग इतका दिवस तुम्ही काय करत होते, इतका दिवस तुम्हाला विकास तुम्ही का नाही करू शकले?
ते म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो.
याचा अर्थ तुम्ही फक्त ही जनतेची दिशाभूल करताय आणि जनता एवढी दूधखुळी राहिलेली नाही. जनतेला सगळं कळतंय तुम्ही का गेले, कसे गेले, तुम्हाला काय अडचणी आहे. आणि मग ज्यावेळेस ही सगळी प्रक्रिया सुरू झाली, या महाराष्ट्राला एक वेगळं संस्कार आहे, या महाराष्ट्राचा इतिहास वेगळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या महाराष्ट्राला लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व त्यांनी हा महाराष्ट्र उभा केलेला आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये जनता सुद्धा तेवढीच समजदार आहे. फक्त जनता वेळेची वाट बघते. आणि जर दोन वर्ष आज nashik महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या किंवा कुठल्या महापालिका असेल, दोन वर्ष पंधरा मार्च दोन हजार बावीसला निवडणूक,
ज्या निवडणुका लांबल्या गेल्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला तेच तुम्हाला सांगायचं आहे, एवढं सगळं झालंय, तुम्ही तुमचं सरकार स्थापन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आता सत्ता आहे. तुम्ही दोन वर्ष झाले, पंधरा मार्च दोन हजार बावीसला निवडणुकांची मुदत संपली आणि प्रशासक राजवट लागू झाले, दोन वर्ष झाले तुम्ही निवडणुका का घेत नाही?
लागू झालं. बरोबर बरोबर
याचा अर्थ तुम्ही निवडणुकीला घाबरता, याचा अर्थ तुम्हाला जनतेचा कौल माहिती आहे आणि म्हणून तुम्ही दोन निवडणुका ह्या जे जेव्हा पक्ष फूट झाली त्याच्यानंतर दोन निवडणुका पोटनिवडणुका झालेल्या आहेत, एक पुण्याची आणि एक मुंबईची. या दोन्ही निवडणुकीमध्ये कल हा महाविकास आघाडीला आणि shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बाजूने जनतेने दिलेला आहे.
बरोबर.
एक लटकेताई आलेले आमदार म्हणून आणि एक धंगेकर आलेले, हे तुम्हाला विसरून चालणार नाही.
बरोबर. हो, रवींद्र धंगेकर.
आणि मग त्याचा धसका घेऊन ह्या निवडणुका काहीतरी कारण आणून पुढे ढकलायच्या. आणि प्रशासन काळात मला तुम्ही एक सांगा, प्रशासन काळामध्ये आज तुम्ही जनतेचा विकास विकास म्हणताय, आज या nashik महानगरपालिकेचं जरी उदाहरण घेतलं, nashik महानगरपालिकेच्या नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील, छोट्या मोठ्या समस्या असतील महानगरपालिकेच्या, ज्या मूलभूत सुविधा असतील, पाणी असेल, स्वच्छता असेल, नागरिक स्वच्छता असेल, तुम्हाला सांगतो ड्रेनेजचे प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न जे आहेत nashik महापालिकेसंदर्भित, याच्यामध्ये आपण सुद्धा आपल्या खासदाराला काम नाही सांगत आहे, या आमदाराला तुम्ही काम सांगत नाही, याला तुम्ही उत्तरदायी स्थानिक नगरसेवकाला हा जनतेशी रोज कनेक्ट असेल, जनतेमधला आणि महापालिकेच्या प्रशासनामधला दुवा म्हणता येईल त्याला.
बरोबर, बरोबर. स्थानिक नगरसेवक नगरसेवकाला दुवा म्हणता येईल.
परंतु आज ते नगरसेवक कुठे आहे तुम्ही त्यांना विचारले का? आज जनतेचे कामं होत आहे तुम्ही विचारले का? नाही होत जनतेचे कामं, जनता फक्त वाट बघून आहे. अहो प्रशासकांना भेटायला जर तुम्ही आज तुम्ही जा, तुम्हाला वेळ मिळेल का?
तेव्हा नगरसेवक हा चोवीस तास सदैव जनतेच्या संपर्कात असणारा माणूस आहे, जनतेच्या सुखादुखात उभा असणारा माणूस आहे, जनतेच्या छोट्या मोठ्या प्रश्नांना काम करण्यासाठी धडपड करणारा माणूस म्हणजे नगरसेवक आहे. म्हणजे आता जनतेचे प्रश्न संपले का? परंतु जनता आज nashik महानगरपालिकेची असेल, कुठल्या महापालिकेची असेल, परिस्थिती वार्डातली म्हणजे तुम्ही काय हे तुम्ही वार्डातल्या नागरिकांना जाऊन खरं विचारलं पाहिजे. या मताचा मी अतिशय भयान परिस्थिती आहे. घरपट्ट्यांचे प्रश्न आहे, पाणीपट्ट्यांचे प्रश्न आहे, दहा दहा वर्षाच्या पाणीपट्ट्या एकत्र दिलेल्या आहेत, घरपट्ट्या एकत्र दिलेल्या आहेत
बरोबर. हा, अनेक नागरिकांच्या बाबतीत घडलंय तसं.
आणि आमच्याकडे नागरिक येतात, परंतु आज आम्हाला सभागृह नसल्या कारणामुळे, सभागृहात नसल्या कारणामुळे अधिकारी जुमानत नाही.
म्हणजे असं वाटतं का, म्हणजे आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून आरोप होतोय की ज्या प्रशासक नेमलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांवर वरचा काहीतरी दबाव असतो आणि त्यामुळे हे कामं करत नाही, विशेष म्हणजे विरोधकांची कामं करत नाही.
हे बघा, जनतेचा आवाज, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सभागृह असतं.
बरोबर.
महासभेचे महासभेचे आपण वाट बघत असतो. जर तुमचे कामं झाले नाही, जे जनतेचे प्रश्न जे सुटले नाही, तर आपण सभागृहामध्ये आहोत. आज दोन वर्ष झाले सभागृहच नाही चालू. जनतेचे प्रश्न मांडायचे कुठे? प्रशासक ज्या पद्धतीने काम करताय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज परिस्थिती काय आहे. nashik महापालिकेचीच नाही, या संपूर्ण राज्यातल्या महापालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. आणि किती प्रशासक म्हणून आज हे प्रशासक किती ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन गेले किंवा माहिती घेतली, सोडवले, किती चका किती दौरे यांनी प्रभागामध्ये लोकांच्या लोकांमध्ये जाऊन केले केले का कुठं? मला एक बघितलं का तुम्ही? मग नेमकं यांची जबाबदारी काय आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि याची सगळी समज, कारण आपण ज्या नागरिकांना गृहीत धरून हे सगळं करत आहोत आणि काही लोकांना सोबत घेऊन, कारण नागरिक आमच्यासोबत तसं नाही आहे. फार मोठा वर्ग हा नाराज आहे, फार मोठा वर्ग हा रोषामध्ये आहे आणि फार त्रस्त आहेत, परंतु त्यांच्या वाचा खरं आपण त्यांचं खरं आपण जाणून घेतलं पाहिजे
एक सत्ताधाऱ्यांकडून अनेक कार्यक्रम घेतले जातात, नागरिकांच्या हितासाठी आम्ही कार्यक्रम घेतो असं म्हटलं जातंय, शेकडो करोडो रुपयांचा खर्च होतोय, यात नागरिकांची हानी नाही.
शंभर टक्के. आणि परंतु जे कार्यक्रम घेतले जातात त्या कार्यक्रमामध्ये नागरिक कोण असतात तुम्ही बघितलंय का? त्यांना कसं आणलं जातं हे बघितलंय का? हे तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. त्यांच्या बाईट पण येतात, त्यांचे व्हिडिओ पण येतात. आणि आज सोशल मीडिया असल्या कारणाने प्रत्येकाला कुठल्या मिनिटाला काय झालं त्या क्षणाला बातम्या येतात. लोकांच्या प्रतिक्रिया आपण विविध कार्यक्रमामध्ये ऐकल्या ऐकलेल्या आहेत. त्याच्यामुळं हा जो खर्च होतोय हा खर्च
nashikमध्ये शासन तुमच्या दारी हा जो कार्यक्रम झाला, तुम्हाला वाटतं की याचा काही फरक पडला नागरिकांवर?
जे लोक त्या कार्यक्रमाला आणण्यात आले त्यांच्या प्रतिक्रिया आपण घ्या, त्या आपण आपल्या त्या व्हिडिओ आपल्याकडे आजही आहेत. त्यांचाच फार मोठा रोष त्या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण हे बघितलेलं आहे. परंतु कसं आहे, काही जण सेवेमध्ये काम करताय, काही जे सेवेतले अधिकारी त्यांना जबाबदारी देण्यात आलेले आहे, काही जे लाभधारक आहेत, सबसिडीधारक आहेत त्यांना जबाबदारी का तुम्ही याचे हे बंधन करण्यात आलं आणि त्याच्यामुळे तिथे येऊन त्यांच्या अजून त्यांना काही अपेक्षित ज्या गोष्टी होत्या त्या मिळाल्या नाही, त्याच्यामुळे अजून त्यांची नाराजी वाढली. आणि ही नाराजी फक्त आणि फक्त लोकशाहीमध्ये हे आपल्याला हत्यार जर कोणाचा रोष काढायचा असेल, माझ्या विषयात कोणाचा रोष असेल, ते मतदानामधून काढू शकतात.
आणि मतदानामध्ये याच्यामध्ये आपल्याला बदल फार मोठा पाहायला मिळेल. मी ज्या पद्धतीने पक्षप्रमुखांनी जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे याचा आम्ही आनंद आम्हाला झालेला आहे. कारण
कारण तुमच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती विशेष आहे, कारण आपण बघतोय की सगळ्या पक्षांचं nashikकडे एक लक्ष असतं, राजकारणाचं केंद्रबिंदू आपण म्हणू शकतो की nashik आहे आणि ती महानगर प्रमुखाची तुमच्यावर जबाबदारी, काय नेमकी रणनीती असेल तुमची?
येणाऱ्या काळामध्ये जेव्हा निवडणुका लागतील या प्रत्येक निवडणुकीमध्ये नागरिक नागरिकांचं मत काय आहे हे आम्ही जाणून घेतलेलं आहे. आम्ही लोकांपर्यंत जातो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो आणि सकाळी उठल्यापासून जरी आम्ही निवडणुका नाही किंवा पदावर नाही, परंतु आम्ही आमची दिनचर्या काही थांबली नाही. आम्हाला रोज आमची जबाबदारी म्हणून आम्हाला आमचं काम करणं ही शिकवण आम्हाला shivsena प्रमुखांनी दिलेली आहे, ही शिकवण आम्हाला shivsena पक्षप्रमुखांनी दिलेली आहे. आमचे नेते आपण जर बघितलं तर संजयजी राऊत साहेब, प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरतोय आणि मग ज्या काही समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता येणाऱ्या काळामध्ये लोकांना ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने या nashik शहराची बांधणी करत असताना त्याच्यामध्ये विकासाचे प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न, आज गुन्हेगारीचे प्रश्न आहेत. तुम्ही बघा कोण सुरक्षित आहे. आज बेरोजगारांची संख्या एवढी मोठी, बेरो बेरोज बेरोजगारांची संख्या एवढी मोठी आहे.
nashikमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे वाढले,
बेरोजगारी संख्या का वाढलेली आहे? मुलं, मला वाटतं, तुम्हाला वाटतं माझ्या मुलांनी फार शिकावं, त्यांच्यासाठी आपण मेहनत करतो, शिक्षणाचा खर्च करतो आणि त्याचं शिक्षण पूर्ण होऊन तो चांगल्या गुणवत्तेमध्ये पण येतो, पण त्याला त्याच्या लेवलचा जॉब त्याला आज या ठिकाणी उपलब्ध नाही, महाराष्ट्रात उपलब्ध नाही. आणि मग तो ह्या सगळ्या याच्यामध्ये फ्रस्ट्रेट होऊन तो व्यसनाधीन होतो. व्यसनाधीन झाला का तो वेगळ्या मार्गाने काहीतरी करतो, जेणेकरून कधी कधी मुलं काही डिप्रेशनमध्ये जाऊन ते वेगळ्याच दिशेने निघून गेलेले आहेत. आणि मग हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. हे फार मोठं भयान होणार आहे आणि हे सगळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे, आपण ते समजून घेतलेले आहे. आणि वावरतो जेव्हा समाजात फिरतो तेव्हा समाजाचे प्रश्न लोक आम्हाला सांगतात, भाऊ आमच्या मुलासाठी जॉब बघा, भाऊ अहो इंजिनियर मुलं आठ आठ हजार रुपयासाठी काम करतात, आठ हजार अनेक आठ आठ हजार रुपयावरती इंजिनियर लोक पोरं काम करताय.
अनेक बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात,
आठ हजार रुपये म्हणजे त्यांची लेवल आहे का? आणि मग अनेक
आणि विशेष म्हणजे nashikमध्ये असा मोठा उद्योग अजून आला नाही ना.
आला नाही, जे उद्योग होते ते गेले. तुम्ही मला सांगा, nashik महानगरपालिकेची आजची जर व्याप्ती बघितली, या लोकसंख्येच्या अनुषंगाने nashik महानगरपालिकेचे कर्मचारी संख्या किती असायला हवी आहे? आज nashik महापालिकेची कर्मचारी संख्या, अधिकारी संख्या किती आहे?
बरोबर,
मग आपण कशावरती घेतोय? आपण त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतोय, हे करतोय कॉन्ट्रॅक्ट बेसवरती बऱ्यापैकी काम, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्यांना पैसे किती मिळतात, पण ते काम किती करताय. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंच ताळमेळ राहिलेला नाही. आणि म्हणून एक चांगलं संस्कारी nashik आहे आपलं, प्रभू रामचंद्राची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आज या भूमीमध्ये आपण बघतो ते वेगळंच काय चित्र आपल्याला, आणि याच्यामुळे nashikचा जो काही नावलौकिक आहे तो कुठेतरी डॅमेज होण्याचा डॅमेज होतोय, त्याच्यामुळे मोठे उद्योग येत नाही. ज्यावेळेस एखादा उद्योग या शहरामध्ये येतो त्यावेळेस तिकडची भौतिक जी भौगोलिक परिस्थिती आहे त्याची माहिती घेतात, तिथला क्राईम रेट घेतात, तिथली काय परिस्थिती बघतात, तिथं जमीन, लाईट, पाणी कशा पद्धतीने हे बघतात.
परिस्थिती सुधारते, बरोबर.
आज आपल्याकडं फार मोठ्या संकटाला आपण सामोरे जात आहोत. परंतु हे ज्यावेळेस असा याचा स्फोट होईल, आता हे कुठेतरी लोकांना लक्षात येतंय, परंतु याचा ज्यावेळेस मोठा काहीतरी होईल त्यावेळेस या nashik हे वेगळ्या पद्धतीने कुठेतरी निघून जाईल. आणि असं न होऊ देण्यासाठी आम्ही सर्वजण अतिशय पद-, चांगल्या पद्धतीने, चांगल्या नियोजनाने, संस्कारी पद्धतीने आम्ही काम. उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला एक चांगले संस्कार दिलेले आहेत. अनेक लोक पक्ष म्हणून तुम्ही सांगितलं निष्ठावान, निष्ठावान लोक मी एकटा नाही आहे, असे हजारो लाखो शिवसैनिक, लाखो लोक या शिवसेनेवर प्रेम करणारे आहेत, निष्ठावान आजही आहेत. या सगळ्यांनी ज्यांना निवडून दिलं ते गेले हो. बाकीचे फॅक्टरीमधला जो माल तयार झाला तो माल तिकडे गेलेला आहे. फॅक्टरी उत्पादक उत्पादक फॅक्टरी तशीच आहे ना. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जनता सुद्धा या सगळ्या लोकांना त्यांच्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला ठाम खात्री आहे. जनतेला जे अपेक्षित आहे, नाशिककरांना जे अपेक्षित आहे ते काम करण्याची क्षमता आम्ही आमच्यामध्ये आहे आणि म्हणून पक्षप्रमुख सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी ही जबाबदारी आम्हाला दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला nashik हे वेगळ्या पद्धतीने दिसेल. ह्या nashik महानगरपालिकेवरती नक्कीच शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आपल्याला दिसेल आणि त्या पद्धतीने आम्ही सगळ्यात जे काही काम करतोय, ज्या पद्धतीने करतोय ते शंभर टक्के आम्ही यशापर्यंत पोहोचणार आहोत.
मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की काही दिवसात आता लोकसभा निवडणुका जाहीर होतीलच, आचारसंहिता देखील लागेल. काय nashikमधून आपला उमेदवार असेल?
nashikमध्ये ह्यापूर्वी सुद्धा दोन वेळा किंवा आपण जर मागचा इतिहास बघितला, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समजला जात होता खरं तर.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो ना, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेला मानणारा मतदार इथं आहे, कारण इथल्या मतदारांना काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने आतापर्यंत शिवसेनेने काम केले आणि करते. जे उमेदवार आता दुसरीकडे गेले, जे खासदार दुसरीकडे गेले, ते मुळात शिवसैनिकच नव्हते. तुम्ही एक लक्षात घ्या, ते शिवसेनेमध्ये आले, शिवसेनेने त्यांना एक, आम्ही सगळ्यांनी त्यांना प्रमोट केलं आणि उमेदवारी पण त्यांना पक्षाने बहाल केली, जनतेने विश्वास टाकला, कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामे केली आणि त्यांना खासदार केलं. परंतु त्यांनी लायबिलिटी त्यांची जपली नाही, त्यांनी मतदाराशी लायबिलिटी जपली नाही, त्यांनी पदाधिकाऱ्यांशी लायबिलिटी जपली नाही, त्यांनी पक्षाशी लायबिलिटी जमली नाही आणि त्याच्यामुळं असे अनेक लोक येतील, अनेक लोक जातील, परंतु हा शिवसेनेला मानणारा मतदार आहे, हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे आणि इथल्या प्रत्येक खाचा कोचा, प्रत्येक अडीअडचणी नागरिकांच्या या शिवसेनेला माहिती आहे. त्यामुळे हा इथे येणारा पुढचा खासदार हा शिवसेनेचा असणार या, या विषयावर आम्ही ठाम आहोत.
ते म्हणतात आम्ही तिसऱ्यांदा इतिहास घडवणार.
ते आता जनता ठरवेल. इतिहास इतिहास हा कोणाचा लिहिला जातो? इतिहास हा दोन गोष्टीचा लिहितो. एक गद्दारचा इतिहास आतापर्यंत आपण वाचलेला आहे आणि एक प्रामाणिकपणाचा पण इतिहास आपण छत्रपती शिवाजी महाराजांपासून ऐकत आलेलो आहे. परंतु ह्या हे जे nashik आहे, या nashikने आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे. आता ना nashik हे इतिहास घडवेल, nashikचे मतदार इतिहास घडवतील, माणूस म्हणून कोणी व्यक्ती म्हणून घडवणार नाही. ज्यांनी ज्यांनी नाशिककरांचा या ठिकाणी घात केलेला आहे, विश्वासघात केलेला आहे, त्यांना नाशिककर नक्कीच धडा शिकवतील आणि तो इतिहास घडेल.
तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आमच्या news twenty four Maharashtra live मध्ये आलात. खरं तर आपण बघतोय की विलासअण्णा शिंदे यांनी सांगितलेलं आहे की मूळ जी shivsena आहे ती आमची आहे आणि या शिवसेनेचा जो काही शिवसैनिक आहे तो एकनिष्ठ आहे. आपण बघतोय की जरी शिवसेनेमध्ये फूट पडली असेल तरी मात्र जो एक एकनिष्ठ शिवसैनिक आहे, मूळ शिवसैनिक आहे, तो आमच्या बाजूने आहे आणि आता आगामी निवडणुकांमध्ये आम्ही विरोधकांना दाखवून देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.